आमच्याकडे श्री बसवेश्वर हायस्कूल, कामठा बुद्रुक, तालुका अर्धापूर, जिल्हा नांदेड या शाळेमध्ये लेखक निर्माता उमाकांत कांबळे व दिग्दर्शक देवा मोरे यांचा चित्रपट English Language लय भारी हा विद्यार्थ्यांनी खूप आवडीने पाहिलेला आहे. जवळपास 3 दिवसापासून या ठिकाणी हा चित्रपट दाखवण्यात आला. विद्यार्थ्यांनी सुद्धा उत्सुकतेने प्रतिसाद दिला. सर्व विद्यार्थ्यांनी प्रतिसाद दिला. जवळपास आमच्या इथे त्यांचे जवळपास 7 ते 8 शो वर्गामध्ये घेण्यात आले आणि खूप चांगला चित्रपट आहे. सर्वांनी याचा, विद्यार्थ्यांनी लाभ घ्यावा अशी मी सर्वांना विनंती करतो.
काल दिनांक 15 व आज दिनांक 16/7/2024 रोजी आमच्या शाळेमध्ये लय भारी इंग्लिश हा सिनेमा पाचवी ते दहावी या विद्यार्थ्यांना दाखवण्यात आला आणि त्या अनुषंगानं विद्यार्थ्यांनीही प्रॅक्टिकली त्या सिनेमाच्या सोबत सोबत त्या इंग्रजी कसं बोटावर शिकायचं या क्रिया खूप आनंदानं त्यांनी करून दाखवल्या आणि निश्चितच या चित्रपटाचा फायदा विद्यार्थ्यांनासुद्धा इंग्रजी शिकण्यासाठी निश्चित होईल असं मला तरी खात्री वाटते आणि त्यामुळं हा चित्रपट सर्वांनी पाहावा अशी मी विनंती करतो. धन्यवाद. या चित्रपटाच्या निर्मिती आणि पूर्ण तयारीमध्ये आमचे मित्र उमाकांत कांबळे सर हे खूप छान यांनी चित्रपटामध्ये निर्मितीमध्ये हातभार लावला आणि निश्चितच खूप छान असा चित्रपट त्यांनी तयार केलेला आहे आणि अशाच पद्धतीचे चित्रपट आपण याही पुढे निर्माण करावेत अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि निश्चितच परमेश्वर तुम्हाला या प्रसंगी किंवा पुढे पुढे यासाठी ईश्वर परमेश्वर तुम्हाला सहाय्य करतात. धन्यवाद सर.
आज 7 ऑगस्ट 2024 रोजी जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा निवघा येथे इंग्लिश लय भारी हा चित्रपट विद्यार्थ्यांना दाखवण्यात आला. त्यामध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. चित्रपट संपल्यानंतर लगेच विद्यार्थ्याकडून इंग्रजीची ॲक्टिव्हिटी करून घेण्यात आली आणि हा चित्रपट पाहून नक्कीच विद्यार्थ्यांना इंग्रजी शिकण्याविषयी प्रेरणा मिळेल आणि मुळात खेडेगावातील विद्यार्थ्याचा जो इंग्रजीकडे बघण्याचा दृष्टिकोन असतो की इंग्रजी खूप अवघड आहे, खूप अवघड आहे, तो निश्चितच कमी होईल आणि विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास वाढीस लागेल इंग्रजीच्या बाबतीत. धन्यवाद.
जी सिद्धार्थ सरांच्या संकल्पनेतून इंग्लिश लय भारी हा जो त्यांनी आपल्या संकल्पनेतून विद्यार्थ्यांना मुक्तहस्तपणे इंग्लिशचं ज्ञान मिळावं आणि इंग्रजी विषय अवघड आहे ही त्यांची जी विद्यार्थ्यांची भीती आहे ती दूर व्हावी या मूळ हेतूने तयार करण्यात आलेला सिनेमा, ज्याचे रायटर, डायरेक्टर आणि रायटर प्रोड्युसर माननीय उमाकांत कांबळे सर आणि दिग्दर्शक अर्थात डायरेक्टर माननीय देवीदासजी कांबळे, देवीदासजी मोरे सर यांच्या अथक प्रयत्नातून तयार झालेला इंग्लिश लय भारी या सिनेमाने आमच्या शाळेतील जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिकतील विद्यार्थी अतिशय हर्ष उल्हासित होऊन इंग्रजी शिकण्यासाठी अगदी उत्साहित झालेले आहे. त्यामुळे इंग्रजी आता यापुढे आमच्या विद्यार्थ्यांना खूप सोपी जाणार आहे. इंग्रजी माध्यमातून शिकल्यामुळे जगाचं जे ज्ञान आहे ते ज्ञान त्यांना अवगत होण्यास मदत होईल. नॉलेज ऑफ विंडो म्हणून ज्या भाषेला म्हटलं जाते, अशा इंग्रजी भाषेचं जागतिक स्तरावर महत्त्व डायरेक्टर देवीदास मोरे सरांनी अतिशय सामान्य कुटुंबामध्ये जाऊन त्यांनी जे चित्रीकरण केलेले आहे ते दाद देण्याजोगं आहे. त्यामध्ये रायटर आणि प्रोड्युसर असणारे आमचे उमाकांतजी कांबळे सर यांनी अतिशय सुंदर असं या सिनेमाचं लेखन करून जे संवाद आहेत ते संवाद सामान्य माणसाच्या हृदयाला भिडतील अशा पद्धतीच्या संवाद लेखनातून इंग्लिश लय भारी या शीर्षकाची छाप सर्वसामान्यावर रायटरनी बिंबवलेली आहे आणि आपल्या कुशल दिग्दर्शकाने, मोरे सरांनी त्याला अतिशय उत्कृष्ट अशी ढब देऊन आपल्या दिग्दर्शकाच्या कौशल्यातून सामान्य कुटुंबामध्ये जाऊन अतिशय खेड्यापाड्यातल्या सामान्य लोकांचं या सिनेमामध्ये चित्रीकरण केल्यामुळे अतिशय प्रभाव या सिनेमामध्ये सामान्य कुटुंबाचा निर्माण झालेला आहे. आणि गाव पातळीवर अडाणी असणाराही माणूस किती चांगल्या पद्धतीनं अस्खलित इंग्रजी बोलू शकतो केवळ हाताच्या बोटावर, हे सोप्या सहज आपल्या अभिनय कौशल्यातून जी सिद्धार्थ सरांनी संकल्पनेबरोबर अभिनयही उत्कृष्ट केलेला आहे आणि तो अभिनय विद्यार्थ्याच्या, प्रेक्षकांच्या, गावकऱ्यांच्या मनावर बिंबवलेला आहे आणि त्यातून इंग्रजी सोपी झालेली आहे. ही इंग्रजी आपणालाही अवगत करायची असेल तर जी सिद्धार्थ सरांचं इंग्रजी लय भारी हे पुस्तक आणि त्यांचा सिनेमा आपण आवर्जून पाहावा. आपल्या पुढील आयुष्यामध्ये इंग्रजी शिकण्यासाठी अत्यंत मोलाचं आणि महत्त्वाचं हे साधन आहे, त्याचा आपण वापर करावा असे मी मुख्याध्यापक SM Sawate या नात्यानं विनंती करतो. आपण या संधीचा लाभ घ्यावा, या संधीतून आपलं सोनं होईल हे मला खात्री पटलेली आहे. मी हा पिक्चर सिनेमा बघून माझ्यामध्ये जी काही कमतरता असेल ती मी पुढे पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहे. आपणही इंग्रजी शिकून पुढे जावं ही अभिलाषा, इच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
My name is Shraddha Sanjay Kapate. My school name is ZP CPS Yellegaon. जी सिद्धार्थ सरांचे चित्रपट इंग्रजी लँग्वेज लय भारी हे चित्रपट आमच्या शाळेमध्ये आम्हाला दाखवण्यात आले आणि इंग्रजी कशी सोप्या पद्धतीने शिकायची ते पण आम्हाला शिकवले. 10 बोटावर कसे वाक्य बनवायचे ते पण शिकवले. एवढे बोलून मी त्यांचे आभार मानते. Thank you.
English language लय भारी.
My name is Rutuja Venkati Tupekar. My school name is ZP CPS Elegaon. I study in 7th class. आज आमच्या शाळेत जी सिद्धार्थ सरांचा English Language लय भारी हा पिक्चर दाखवण्यात आला. त्याच्यावरून आम्हाला हाताच्या 10 बोटावर वाक्य 10,000 कसे तयार करायचे हे समजलं. आम्हाला सावते सर व कांबळे सर यांनी हा पिक्चर दाखवल्याबद्दल धन्यवाद.
आणि कसं?
I, you, you, he, she, it, they, we, boy, boys.
Thank you sir म्हणा.
Thank you sir.
लय भारी, लय भारी, English language लय भारी.
I
Wrote a letter. मी पत्र लिहिलो. I shall write a letter. मी पत्र लिहिणार. I am writing a letter. मी पत्र लिहित आहे. I was writing a letter. मी पत्र लिहित होतो.
चित्रपट खूप सुंदर, चित्रपट खूप छान वाटला. त्यातल्या गोष्टी, गरिबी व श्रीमंती, त्यात सांगितलेल्या काही ज्या गोष्टी गरिबीपासून कसं कसं व्हायचं ते सर्व कळालं आणि आम्हाला पण जे व्हायचं ते आतापासून ज्या पायरी चढायची ती पण कळाली व इंग्लिश आम्हाला अवघड वाटत गेली, परंतु आता खूप सोपी सोपी वाटत आहे. हा पिक्चर बघितल्याने खूप चांगलं वाटत आहे आणि इंग्लिश पण आम्ही सोपी करून शिकू शकतो असं पण वाटत आहे.
त्यामुळे हा पिक्चर प्रत्येकानेच बघावा ही आमची सर्वांची अपेक्षा आहे. इंग्लिश English language लय भारी. इंग्लिश लँग्वेज लय भारी. इंग्लिश लँग्वेज लय भारी.